रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील तुळशी बुद्रुक देवाचा डोंगर टंचाईग्रस्त गावांमध्ये जलजीवन मिशन अंतर्गत मंजूर झालेल्या कोट्यवधी रुपयांच्या नळपाणी योजनेच्या विहिरीचं काम निकृष्ट दर्जाचं होत असल्याचा आरोप तेथील ग्रामस्थ बाबू बावधने यांनी केला असून या संदर्भात ग्रामीण पाणीपुरवठा उपविभाग खेड या ठिकाणी लेखी तक्रार देखील दिली होती. याबाबतचं वृत्त माझं कोकणने प्रसिद्ध केल्यानंतर तात्काळ संबंधित ठेकेदाराला ग्रामीण पाणीपुरवठा उपविभाग खेडचे उपअभियंता एस व्ही बुटाला यांनी नोटीस बजावली असून संबंधित कामामध्ये कॉन्क्रीट आयोजित दगड टाकल्याबाबत त्या ठेकेदाराला लेखी खुलासा सादर करण्याचा आदेश दिलेला आहे. त्याचप्रमाणे खुलासा सादर करेपर्यंत प्रशासनाकडून कोणतेही देयक अदा केले जाणार नसल्याचं देखील गांभीर्याने सांगितलेलं असून या कामावरती प्रत्यक्ष येऊन पाहणी करत नाही तोपर्यंत हे काम बंद ठेवण्याचे आदेश उपअभियंता एस व्ही बुटाला यांनी दिलेले आहेत.